नमस्कार, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. या ठिकाणी आपण बघू शकता नागवेलीचे पान मळाला आपण भेट देत आहोत. आपण जे विड्याची पानं खातो त्या पानांचा वेल हे अशा प्रकारे झाडा काठीवर चढविला जातो आणि याला आपण बघू शकता अशा प्रचंड प्रमाणात पानं लागलेले आहेत. खालपासून ते शेंड्यापर्यंत असे पानं लागलेले आहेत. पूजा त्या करतेवेळेस आपण नागवेलीचे पान जे वापरतो ते त्याचा वेल हा अशा प्रकारे असतो. या ठिकाणी हे मजूर वेल बांधणीचं काम करीत आहे. खूप चांगल्या प्रकारचा पानमळा हा आहे. धन्यवाद.